केरळमध्ये मान्सूनची दस्तक झाली, सोबतच महाराष्ट्रात पावसाने धुमाकूळ घालायला सुरुवात केली, तोही 9 दिवस आधी. आता याला खुशखबरी म्हणावं की तबाहीची आहट? हे फक्त हवामानाचे खेळ आहे की ग्लोबल वॉर्मिंगची वॉर्निंग? नमस्कार, स्वागत आहे तुमचं Amhi Kastkar. Monsoon फक्त आला नाही, तर जोरदार बरसायला लागलाय आणि यावेळी वेळेवर नाही, बिफोर टाइम. होय, 2025 मध्ये मान्सूनने 1 जूनची वाट पाहिली नाही. थेट 24 मे रोजी केरळ, तामिळनाडू, कर्नाटक आणि महाराष्ट्रात एकदम एंट्री मारली. आता विचार करा, मान्सून एका दिवसात इतका लांबचा प्रवास करेल? केरळपासून महाराष्ट्रापर्यंत. ही काही सामान्य गोष्ट वाटत नाही ना? चला, या व्हिडिओत तुम्हाला डिटेलमध्ये सांगते, यावेळी मान्सून इतका लवकर का आला? खरंच हा ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम आहे का? आणि याचा अर्थ पुढे तबाहीचे सीन सेट आहेत का? साल 1971 आठवतंय तुम्हाला? कदाचित नाही. पण हवामानाला आठवतंय, कारण तेव्हाही असंच झालं होतं, जेव्हा मान्सूनने एकदम कर्नाटक आणि महाराष्ट्राचे मोठे भाग कव्हर केले होते. आणि आता 2025 मध्ये पुन्हा तसंच झालंय. पण प्रश्न असा आहे की मान्सून असं लवकर येणं हे असामान्य आहे का? सरळ उत्तर, हो आणि नाही दोन्ही. म्हणजे असं फारच क्वचित होतं, पण अशक्य नाही. आता येते खऱ्या गेम चेंजर्सकडे, म्हणजे ते कारणं ज्यामुळे मान्सूनने एक्सप्रेस स्पीड पकडली. मान्सून येणं हे एका कारणाने होत नाही. हे क्लायमेट फॅक्टर्स आणि ह्युमन फॅक्टर्स दोघांचं मिक्स रिझल्ट असतं. सर्वप्रथम ग्लोबल वॉर्मिंग. आता तुम्ही विचाराल, हवामान आहे, येतं जातं राहतं. पण जेव्हा पृथ्वीचं तापमान 1.2 डिग्री सेल्सिअसने वाढतं, तेव्हा परिणाम तर होणारच. युरेशिया आणि हिमालयात बर्फ कमी पडलाय, सुमारे 15% कमी. आणि जेव्हा बर्फ कमी, तेव्हा जमीन जास्त गरम. परिणाम, मान्सूनी वाऱ्यांना वर जाण्यात अडथळा कमी, वातावरणात आर्द्रता जास्त, म्हणजे जसं चालतं फिरतं ढग तयार करणारं यंत्र. याचा प्रभाव भारतावर तेव्हाच पडतो जेव्हा ते हिंद महासागरात असतं आणि जेव्हा ते आपल्याजवळ येतं, तेव्हा ते ढगांना उकसवतं, पावसाला वेग देतं, वादळी हालचाली वाढवतं. तर 2025 मध्ये काय झालं? मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात एमजेओ हिंद महासागरात सक्रिय झालं आणि त्याच वेळेस अरबी समुद्रात सायक्लोन बनलं रेमल. म्हणजे ढग, वारा, दाब सगळं एकदम सिंक्रोनाइज झालं. मे महिन्यात एमजेओ फेज 3 आणि 4 मध्ये होतं आणि हे फेज मान्सूनसाठी सगळ्यात पोषक मानले जातात. म्हणजे ढग तयार होतील, पाऊस पडेल आणि मान्सून वेगाने पुढे सरकेल. आता थोडं बोलते अशा दोन सिस्टम्सबद्दल ज्यांचं नाव ऐकताच बरेच लोक म्हणतात, हे कोणतं नवीन झंझट? ENSO आणि IOD. चला समजून घेऊया. पहिलं ENSO म्हणजे एल निनो सदर्न ऑसिलेशन, म्हणजे एल निनो आणि ला निनाच्या खेळाचं गणित. हे प्रशांत महासागराच्या तापमानाशी संबंधित सिस्टीम आहे. जेव्हा याचं तापमान जास्त गरम होतं, तेव्हा त्याला एल निनो म्हणतात, जे भारताच्या मान्सूनला कमजोर करतं. आणि जेव्हा थंड होतं, तेव्हा त्याला ला निना म्हणतात, जे मान्सूनला बळकटी देतं. पण यावेळी 2025 मध्ये काय आहे? ना फार गरम, ना फार थंड, म्हणजे ENSO neutral आहे.
आणि हे न्यूट्रल वातावरण भारताच्या मान्सूनसाठी फायदेशीर मानलं जातं. आता दुसरं IOD म्हणजे इंडियन ओशन डायपोल. हे थोडं इंडियन आहे. हे पाहतं की भारतीय महासागराच्या पश्चिमेकडच्या म्हणजे आफ्रिकेकडच्या आणि पूर्वेकडच्या म्हणजे इंडोनेशियाकडच्या पाण्याचं तापमान किती वेगळं आहे. जर पश्चिम भाग गरम आणि पूर्व भाग थंड असेल तर याला पॉझिटिव्ह IOD म्हणतात. हे मान्सूनसाठी चांगलं असतं, म्हणजे ढग तयार होणं, पाऊस वाढणं यात मदत करतं. आणि जर उलट झालं तर त्याला निगेटिव्ह IOD म्हणतात, जे पावसाला डिस्टर्ब करतं. 2025मध्ये सध्या IOD देखील न्यूट्रल आहे, पण हवामान तज्ज्ञ म्हणतात की ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत हे थोडं पॉझिटिव्ह होऊ शकतं, जे पुढे जाऊन मान्सूनला अजून बळ देईल. आता एक मोठा प्रश्न, काय मान्सून ह्याच वेगाने संपूर्ण देशात पसरेल? तर शॉर्ट उत्तर, कदाचित नाही. IMD म्हणतंय की जूनच्या सुरुवातीला मान्सूनची गती मंदावू शकते. का? कारण मिड लॅटिट्यूडचे कोरडे वारे म्हणजे ड्राय एअर मासेस मान्सूनच्या आर्द्रतेला रोखतात. असंच काहीसं 2024मध्ये झालं होतं, जेव्हा सायक्लोन रेमलने मान्सूनला 19 दिवस बंगालच्या उपसागरात अडवून ठेवलं होतं. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव एम रविचंद्रन म्हणतात की आपण पाच फॅक्टर्सवरून मान्सूनचं भाकीत करतो, ज्यात युरेशियाचं हिमपात सगळ्यात महत्वाचं आहे. IMDचे DG Mrutyunjay Mahapatra म्हणतात की MJOचे फेज 3 ते 4, न्यूट्रल ENSO आणि स्ट्रॉंग सोमाली जेटमुळे मान्सून लवकर आला, पण जूनमध्ये ड्राय विंड्स त्याला मंद करू शकतात. तर मान्सूनची ही लवकर दस्तक फक्त पावसाची बातमी नाही, तर क्लायमेट चेंजची बारकाईने चाललेली खेळी आहे. आता प्रश्न असा नाही की मान्सून लवकर का आला, प्रश्न असा आहे की आपली तयारीही मान्सूनसारखी वेगवान आहे का? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्या शहरात पाऊस आलाय का? आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटते एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.